जगना मालक त्याला बी माहिती होतं तुकोबाराय मागत नाही भो मना पाहिन आणि तुकोबाराय मागणार बी नाही आहे माहिती होतं, तरी सुद्धा बायकोन सांग मनीषने ऐकणं पडणं. कोणी गोष्ट कराय ना मी, जगना मालक सुद्धा बायकोन सांगेल ऐकच भाऊ तुमना मना कवटाय बटी रे आप्पा. हा, पण त्या देवीचं काहीतरी कारण असायचं प्रत्येक या गोष्टींमागे. हो, काहीतरी कारण असायचे, सांगणारच आहे मी मध्ये. हो, तुकोबाराय म्हणतात देवा तुझ्याकडं मागायचं म्हणल्यावर मागेल मागेल मी काय मागणार आहे आणि तू देताना देशील तरी काय रे. काही भक्त येतात तुझ्याकडनं मागणी मागत असताना मागतात देवा मला मुक्ती दे. काय मागतात तुझ्याकडनं तुझे भक्त? मुक्ती मागून घेतात. मुक्ती बरं, ती लगीनी पंगत मानी नाही बरं. हा, तुझ्या भक्त तुझ्याकडनं मुक्ती मागून घेतात बाबा. अरे तू मला काय मुक्ती देणार आहे? तुका म्हणे मुक्ती परणी येल्या नवरी, तिला तर मी नवरी करून ठेवलंय, तू देशीन देशीन काय देणार आहे? संवाद, वादात संवाद आहे, वादात संवाद आहे. आणि तुम्हाला सांगतो बरं का, इथं देणारा भगवंत आहे आणि मागणारे तुकोबाराय आहेत. हो, देणाऱ्याचाही तेवढा अधिकार असावा आणि मागणाऱ्याचाही तो तेवढा अधिकार असावा, बरोबर आहे की नाही? हो, मागणाऱ्याने सुद्धा हुशारी मागायला पाहिजे, बरोबर आहे ना? इथं बसलेल्या सगळ्या माझ्या माया माझ्या बहिणी आहेत. आज ना कीर्तनकार मनीषने तुमले अजिबात ऐकणं नाही शे बहिणी सोन. आज ना कीर्तनकार नाही शे तुमना भाऊ ये, तुमना पोरगा आहे असं समजीन ऐकणं शे. राग करा ना, चालेल ना बहिणी सोन. आज ना तुमना पोऱ्या बोल रहे ना, तुमना भाऊ बोल रहा ना असं समजीस नाही. हा चालेल ना, राग नाही यावा ना. मग तुम्हाला सांगतो ऐका, मागणी मागत असताना एवढ्या हुशारीनं मागणी मागायची की देणाऱ्याला सुद्धा प्रश्न पडावा देताना काय द्यावं म्हणून. नाही तर तुमची मागणी असती. तुम्ही जर देवना मंदिर माग्यात ना, देवबा जर देवीचं मंदिर असे ना, सप्तशृंगी माय दको माय पोऱ्यांना गेले दोन वरीच घ्या तो मन सुन पाहिले काहीच नाही ओ माय. हा को एक शब्द इथला अवघड रास ना, देवबा काहीतरी कुत्र मांजर दे रे बा, कुत्र मांजर हय रे कुत्र मांजर. मग देव तुमनं जाय केलीस, तुम्ही मागेल कुत्र मांजर आहे म्हणे, देवबा कुत्रच दे देस. ते कुत्र पट गाव झोप ना का का गावमा बुकत फिरत पीसने, तुम्हीच कुत्र मागेले देव काय करीन, बरोबर आहे का नाही? मागताना हुशारीनं मागावं. जसं की उदाहरण म्हणून सांगेल, आता उन्नीस फरवरी येते, राजे छत्रपती शिवराय जन्माला आले. राजे आजचा तरुण सांगतो, राजे राजे पुन्हा जन्माला या, राजे तुमची धर्माला गरज आहे. हो, राजांना धर्माची गरज आहे, खरी गोष्ट आहे, धर्माला राजांची गरज आहे, खरं आहे.
राजा पुन्हा जन्माला या गाडीवर तरुण भाऊ लिहितात, लिहिलं पाहिजे. पण माझा प्रश्न दादा, राजांना पुन्हा जन्माला बोलवता, पण राजांना बोलवण्याच्या अगोदर राजांना जन्माला घालणारी आपल्याला जिजाऊ साहेबांची गरज आहे. अगोदर जिजाऊ साहेब, जोपर्यंत जिजाऊ साहेब जन्माला येत नाही तोपर्यंत राजे छत्रपती शिवराय जन्माला येणार नाही. तुम्ही म्हणसान महाराज असं काहून म्हणायत म्हणता? तर माझा प्रश्न, राजे राजे जेव्हा तुम्ही जन्माला आला तेव्हा एक जिजाऊ साहेब होती. मायावर राग धरू नका बरं, हा राग नका कर जातो बहिणी सोन. हा तुमना भरोसावर बोल राहिनो, तुमना भरोसावर पाम बर राहिनो. राजे राजे जेव्हा तुम्ही जन्माला आलात ना तेव्हा एक जिजाऊ साहेब होती. राजे राजे जेव्हा तुम्ही जन्माला आलात तेव्हा एक जिजाऊ साहेब होती जी तुम्हाला पदर आड घालून दूध पाजत होती. आता सध्याच्या जिजाऊंकडे पदरच शिल्लक नाही, राजे जन्मालाच येऊ नका. अरे जिजाऊ साहेबांनी लेकराला दूध पाजत असताना, आणि पहिली संस्कृती होती, हा अशी संस्कृती होती की लेकराला पाजत असताना माय आडवा पदर लावायची आणि मग लेकराला पाजायची. काय संस्कृती होती, कारण ती पदराची ताकदच वेगळी आहे महाराज. आता सध्या आहे ना पदर राहिलाच नाही, आणि जोपर्यंत पदर आहे तोपर्यंत लेकराला माय कळेल, अन्यथा मायचं प्रेम संपून गेलेलं असेल. जर कडाकाची थंडी आ, मायकडे पदरा, लेकराला पदरात गुंडाळते महाराज ती माय या, बरोबर आहे ना? हो, आता गावंडवर फिरतीस बिचारा, ती लेखत आहे पदर नि पादर, काय संबंध? राजे राजे जेव्हा तुम्ही जन्माला आलात तेव्हा एक जिजाऊ साहेब होती जी तुम्हाला पदराळा घालून दूध पाजत होती. आता सध्यांच्या जिजाऊंकडे पदर शिल्लक नाही, राजे जन्माला येऊ नका. सांगतो तुम्हाला, मायबापांचे संस्कार चांगले असतील तर लेकरं चांगले घडतात, मला बोलायला आवडेल. आणि मागणी सुद्धा मागायचं तर चांगल्या पद्धतीनं मागायचं, भगवंत तसं दिल्याशिवाय राहत नाही. उदाहरण म्हणून सांगतो, कोणी यवनानं गाय कापली, कोणी यवनानं गाय कापली रक्ताच्या थारोड्यात, मंदिरात गाय कापलेली आहे, मंदिरात गाय कापली आई भवानीच्या मंदिरात गाय कापली, गायच्या रक्ताच्या थारोड्यात दुश्मन नाचत होता. आई भवानीच्या मूर्तीचे हातही तोडले तर पायही तोडले तर, आई भवानीच्या मूर्तीचे हातही तोडले पायही तोडले तर, गाय कापलेली गायच्या रक्ताच्या थारोड्यात दुश्मन नाचत होता. आणि आई भवानीला सांगत होता, अगं जगदंबे, अगं भवानी, कुणी असेल तुझ्या धर्माचा रक्षक वाचव म्हणले स्वतःला.
मूर्तीचे हातही तोडले तर पायही तोडले आहेत, गाय कापलेली रक्ताच्या थारोड्यात दुश्मन नाचत होता. एका दासीनं बघितलं चित्र, वातावरण बघून जिजाऊ साहेबांकडे जावं आणि जिजाऊ साहेबांना सांगितलं, मासाहेब कोणी येवनानं गाय कापली मंदिरात, रक्ताच्या थारोड्यात नाचतोय दुश्मन, आई भवानीच्या मूर्तीचे हातही तोडले पायही तोडले इथं. आणि आई भवानीला सांगत होता, कोणी असेल तुझ्या धर्माचा रक्षक वाचव म्हणले स्वतीला. जिजाऊ साहेबांना क्रोध भरे नजरेनं घराच्या बाहेर निघावं. हो, रागा रागात मंदिरात गेल्या मासाहेब. मंदिरात गेल्याच्या नंतर ते वातावरण बघितलं, कोणी येवनानं गाय कापलेले, रक्ताच्या थारोड्यात दुश्मन नाचलेला, आई भवानीच्या मूर्तीचे हातही तोडले इथं पायही तोडले इथं. ते वातावरण बघीन वातावरण बघितलं आणि जिजाऊ साहेबांनी आवाज दिला. त्याचा आवाज थोडा कम करा, त्याचा आवाज थोडा कम करा. जिजाऊ साहेबांनी वातावरण बघितल्याच्या नंतर देवीला आवाज दिला, गए जगदंबे, अगं भवानी, ए आई, अगं दार उघड बया, दार उघड आई, दार उघड बया, दार दार उघड आई, दार उघड आई, दार उघड बया, दार उघड बया, दार उघड, अगं दार उघड बया, दार. ओ दार उघड बया, दार उघड, अगं दार उघड बया, दार. ओ दार उघड आई, दार उघड बया, दार उघड बया, दार. ओ दार उघड बया, दार उघड आई, दार उघड बया, दार. जिजाऊ साहेबांना आवाज दिली, अगं ए जगदंबे, अगं ए भवानी, अगं माझ्या म्हातारपणाची काठी नको, मला कुलवंशज नको, एकच पुत्र दे जो हिंदवी स्वराज्याची संस्थापना करेल असा एकच पुत्र दे म्हणली माय. असा आपला मायक का देवबा कुत्र मांजर भाऊ दे रे बा. मागणी मागत असताना हुशारीनं मागावी. इथं जिजाऊ साहेबांची मागणी आहे, आई एकच पुत्र दे पण हिंदवी स्वराज्याची संस्थापना करेल असा एकच पुत्र दे म्हणली माय. आणि माझ्या देवीनं जिजाऊ साहेबांची हाक ऐकली. जिजाऊ साहेबांना दिवस गेले. दिवस गेल्याच्या नंतर महिला मातांना चांगलं कळतंय ते, दिवस गेल्याच्या नंतर बाईला डोहाडे लागतात आणि डोहाडे लागल्याच्या नंतर विचारलं जातं, ताई हे दीदी तुला काही खावंसं वाटतं, काय प्यावंसं वाटतं का ग बाई? विचारतात ना माया, हो विचारतात ना. दिवस गेल्याच्या नंतर डोहाडे लागतात. तसंच जिजाऊ मासाहेबांना सुद्धा विचारणा केली गेली, कदाचित डोहाडे लागले असतील, विचारावं मासाहेब तुम्हाला काही खावंसं वाटतं, काही प्यावंसं वाटतं का? जिजाऊ मासाहेबांनी सांगावं, बाई मला खावंसं वाटत नाही, मला प्यावंसं वाटत नाही.
मला खावंसं वाटत नाही, प्यावंसं वाटत नाही, मला एकच वाटतं, हातात दुधारी तलवार घ्यावी, घोड्यावर टाच टाकावी, शत्रूचा नाश करावा, एवढंच मला वाटतं. डोहाडे सुद्धा कितला भारी लागेल. हा, मला खावं वाटत नाही, प्यावं वाटत नाही, एकच वाटतं, हातात दुधारी तलवार घ्यावी, घोड्यावर टाच टाकावी, शत्रूचा नाश करावा, एवढंच मला वाटतं. असे डोहाडे लागले पाहिजे, बरोबर आहे का नाही? हो. हातेने मायले जर दिवस घ्या, ती बहीणले जरी विचार, ताई तुना काही खाऊ खाऊ जीव कराय नका. हातेने बहीण एकच सांगस, मना का नाही पिवे पाणी पिऊ पिऊ जीव करा, मर जाय तू, मरी जाय मरी जाय मरी जाय. बाकी नाही बहिणी दिवस जावा नंतर दोन दोन तीन तीन किलो मुलतानी माती खाय जाते. माडी तू मुलतान का जेतून पोटे सुलतानाजी राजा कसा आली. हा, डोहाडे सुद्धा चांगले लागले पाहिजे. हा बाई, मला खावंसं वाटत नाही, प्यावंसं वाटत नाही, एकच वाटतं काय, हातात दुधारी तलवार घ्यावी, घोड्यावर टाच टाकावी, शत्रूचा नाश करावा, असंच मला वाटतं. डोहाळे सुद्धा असे लाग वाट लागले पाहिजे. हो. आणि जेव्हा जिजाऊ साहेबांचे दिवस भरता येतं आणि एकोणावीस फेब्रुवारीला माझ्या हिंदू धर्माचा रक्षक, माझा हिंदू धर्माचा देव्हाऱ्यातल्या देवांना आजही बसवून ठेवणारा भगवंत राजे छत्रपती शिवरायांचा जन्म झाला. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. ओ एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर. अजून सांगतो, राजा छत्रपती शिवराय जन्माला आले आणि त्याचा बेनिफिट आहे की सप्ते होत आहेत, आम्ही कीर्तन करतोय फेटा बांधून आणि तुम्ही कीर्तनाला बसलेत. ही राजे छत्रपती शिवरायांची देण आहे आपल्या धर्माला. हो हा, आणि प्रत्येकानं सगळ्या महिलांना सांगतो, विसरू नका जिजाऊ साहेबांना आणि तरुणांना सांगतो, विसरू नका राजे छत्रपती शिवरायांना. विठ्ठल विठ्ठल.
राजे जर जन्माला आले नसते तर परिस्थिती काय राहिली असती? देशासाठी परवा न केली तणाची, ओ देशासाठी परवा न केली तणाची, आणि आठवण राहू द्या शिवरायांच्या गुणाची. देशासाठी परवा न केली तणाची, आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची.
देशासाठी परवा न केली तणाची, आठवण राहू द्या शिवरायांच्या गुणाची. देशासाठी परवा न केली तणाची, आठवण राहू द्या शिवरायांच्या गुणाची.
जर का जन्मला नसता हिंदू धर्म बुडाला असता.
जर का जन्मला नसता हिंदू धर्म
ओ शिवबा जर का जन्मला नसता हा हिंदू धर्म बुडाला असता.
शिवबा जर का जन्मला नसता हिंदू धर्म बुडाला असता.
आणि सुटका झाली असती साऱ्या जनाची, ओ सुटका झाली असती साऱ्या जनाची, आठवण राहू द्या शिवरायांच्या गुणाची.
देशासाठी परवा केली तणाची, आठवण राहू द्या शिवरायांच्या गुणाची. आठवण राहू द्या शिवरायांच्या गुणाची. आठवण राहू द्या शिवरायांच्या गुणाची.
जर राजा जन्माला येता नाही, राजा जर जन्माला येतात नाही तर आपली परिस्थिती कशी राहते बहिणीसून? हा आता तुम्ही आडे कुंकू लावतीस ना बहिणीसून, अहो राहता नाही. या आटे टोप्या घाली गुलीन बाबा लोके बसलेत, यामना महाराज आटे टोप्या घालीन टाळवाजी राह ना, असं राहत नाही. आता येरारले आम्ही आवाज येतो माऊली बाबा, हा भरत काका, शानाभाऊ, नानभाऊ, तात्या, असं नाही राहत. सलमान भैया, अब्दुल भैया, आणि तुम्ही बी सकुमाय बिकुमाय गंगूमाय नाही राहत्यात, तुम्ही बी सकीना भाभी. राजे छत्रपती शिवराय जन्माला आलेत आणि आपल्या हिंदू धर्मावर आहे ना हा उपकार आहे राजांचा. मी एवढं फिरवून फिरवून का सांगतोय तुम्हाला? मागणी मागत असताना मागणी सुद्धा मागताना हुशारीनं मागायची. इथं मागणारे तुकोबाराय आणि देणारा भगवंत. आणि इथं सुद्धा मागणी मागत असताना मागणाऱ्या राजे छत्रपती शिवरायांच्या आई साहेब जिजाऊ मासाहेब आणि देणारी होती आदिशक्ती माता. विठ्ठल विठ्ठल. काही काही लोक असले मागानं सुधरत नाही, काय मागू असं. एकदा रस्त्यानं राजानं सवारी काढलेली आहे, शिकारीसाठी राजा निघाला, पण प्रधानाला सांगितलं, प्रधान आपण शिकारीसाठी निघतोय, पण मी आज जाम खुशा, मी लय जोरात, मी लय खुशा, आपल्याला रस्त्यात जो कोणी पहिला शेतकरी भेटेल त्याला मागेल ते द्यायचंय, त्यानं जे मागितलं ते त्याला द्यायचंय. आता प्रधान आणि राजे चालले सैन्यासोबत. एक शेतकरी आऊत हाकत होता, शेतकरी आऊत हाकली राहता, ते आऊत हाकलणारा शेतकरी देखील प्रधान घ्या म्हणे, दादा म्हणे काय आमना राजा आज भयान खुश शे. पहिला जो भेटीन त्याले तो जे मागीन ते देणं शे. म्हणे मागा, काय मागणं शे. जर हुशार राहता शेतकरी ते गण काय मागेल येता, म्हणजे शेतकरी हुशार गण राहतं बुवा, पण तो मागणारा तरी कुठेतरी कमी पडणार नाही. ते आमना शेतकरी बी काही कमी नाही येतच. हा, पाच क्विंटल कपाशी सात क्विंटल कशी करू ते आमना पण शिका. <clears throat> हा, आमना शेतकरी इथला काही येडा बिडा समजा नाही तुम्ही. शेतकरीनं सांगितलं तुमचा राजा खुश आहे ना, मी जे मागेल ते द्यायला तयार आहे. म्हणले हो मागा. म्हणले शेतकरी दादा काय मागायचंय? शेतकरी म्हणे भाऊ घर ते ना डब्बा बी लई येऊन म्हणे, पुडी बी लय म्हणे, फक्त तमाकून पुडी ना ते चुनान पुडी ना यात पुडी घ्या म्हणे माले, तेवढी चुनान पुडी आण द्या म्हणे. आता मला सांगा देणारा कोण होता? राजा. मागणाऱ्याची ऐपत कमी पडली, बरोबर आहे ना? मागणाऱ्याची ऐपत कमी पडली. मागणारा एवढा हुशार पाहिजे का? किती हुशार असला पाहिजे. एका ठिकाणी एक दृष्टांत वाचला, आंधळ्याला देव प्रसन्न झाला, आंधळ्याला देव प्रसन्न झाला आणि आंधळ्याला आंधळ्याला देव प्रसन्न झाल्याच्या नंतर देवानं सांगितलं, म्हणले सूरदासजी मैं आप पे प्रसन्न हूं, जो भी मांगना है जल्दी से मांग लो. आंधळ्याला वाटलं देव प्रसन्न आहे म्हणे, हा पण देवनी सांगत एक म्हणे सूरदासजी तुमले डोळा नाही शेतस, मागताना हुशारीने मागा म्हणे. कसं तुम्ही एक एक वस्तू मागशात ना, माल बंगला बी पाहिजे, दोन चार प्लॉटी बी लेवाय जावायला पाहिजे, शेती बी विकत लेवाय जावायला पाहिजे, दोन तीन फोर व्हीलर गाड्या पाहिजे, हो मन बायको नांगोर दोन चार तोडा सोनं पाहिजे, असं नाही चालणार. मग एका शब्दात मागायचं, एका शब्दात मागायचं. आंधळ्याला देव प्रसन्न आहे, एका शब्दात मागायचंय. बघा मागणारा हुशार असला कसं मागतो. आंधळ्यानं मागणी मागितली, देवा एका शब्दात मागायचं म्हणले हो. एका शब्दात मागितलं आंधळ्यानं देवाकडे मागणी मागितली, देवा एका शब्दात मागतो, लक्षपूर्वक ऐक. म्हणले सांगा सूरदासजी, देवा मला दुसरं तिसरं काही नको देऊ, मला फक्त माझ्या नातूच्या डोक्यावर राजछत्र धरलेलं बघायचंय. काय मागितलं? माझ्या नातूच्या डोक्यावर राजछत्र धरलेलं मला बघायचंय. बघा ना, एका शब्दात मागायला सांगितलं, एका शब्दात किती मागितलेलं आहे फोड करून सांगतो. आंध्या आहे, आंध्याने मागणी मागी, मना नातूना डोक्यावर मला राजछत्र धरेल दखनाशे. पहिले त्या बाबा आंध्याशे चांगला पिराय ना चाळीस चाळीस ना वहिनी, अहो बाबा आंध्याला पोर कोण देईन. मागताना बघा बरं, मागताना कशी हुशारीने मागितलं. आंधळा देवा माझ्या नातूच्या डोक्यावर मला राजछत्र धरलेलं बघायचे. आता देवाला आंधळ्याला बायको करून द्यायची, आंध्यानं लगीन बी कर देना शे.
हा, आणि लगीन व्हानंतर त्याले पोऱ्या व्हायला पाहिजे, आणि पोऱ्याना नातू म्हणजे पोऱ्याले बी पोरगा व्हायला पाहिजे, म्हणजे आंधळाले नातू व्हायला पाहिजे, आणि तो नातू राजा व्हायला पाहिजे, आणि राजा डोकावर छात्र राजछत्र धरेल दकान करता डोया बी दिदे. एका शब्दात किती मागितलं? पहिलं तर आंधळा होता, मंदिराच्या समोर भीक मागत असेल, पण देवाकडनं लग्नही करून घेतलं. लग्न करून नुसतं भरोसा नाही, देव कवय पोऱ्या दिवू, पोरगा बी होई गया, नुसतं पोऱ्यात नाही नातू बी नातू बी होई गया, आणि नातू राजा बी होई गया, आणि राजाना डोकावर राजछत्र धरेल दकानसाठी डोया बी मागेले. मागणारा हुशार असावा. विठ्ठल विठ्ठल. तुकोबारायांनी सांगितलं, देवा तू माझ्यावर प्रसन्न आहे, मला द्यायला तयार आहे. म्हणले हो, पण देशीन देशीन काय देणार आहे? इथं तुकोबारायांना थोडं बोलताना जरा हक्काने बोलले तुकोबाराय, देवा तुझ्याकडे मागणी मागितली आणि तू देशील देशील मला काय देणार आहे? अरे तुझ्याकडे मागण्यासारखं आहे तरी काय, आणि तू देण्यासारखं तुझ्याकडे ठेवलंय तरी काय, आणि तू काय देणार आहे मला? मी तुझ्याकडनं मागावं तरी काय, आणि तू जर द्यायला तयार असशील तर माझा मागायचा विषयच नाही. तू एवढं कर्जानं बुडलेला आहे ना, तुझ्यावर एवढं कर्ज आहे ना, अरे माझ्या पूर्वजांनी तुझं सगळी सेवा केलेली आहे रे, तुझा दारवंटा राखला, माझ्या पूर्वजांनी सगळी सेवा केलेली आहे, अजून त्यांचंच देणं तुझ्याकडनं फिटलेलं नाही आहे, तर मला मागायला काय सांगतो? महाराज म्हणतात अभंगाच्या प्रत
माझ्या वडिलाची, माझ्या वडिलाची फिरती गा देवा, माझ्या वडिलाची, माझ्या वडिलाची, माझ्या वडिलाची फिरती गा माझ्या वडिलाची, माझ्या वडिलाची, माझ्या वडिलाची फिरती गा देवा, माझ्या वडिलाची, माझ्या वडिलाची, माझ्या वडिलाची फिरती गा देवा, माझ्या वडिलाची, तुझी चरण सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, उपवास पाणी, उपवास पाणी, दाखिला दारवंडा उपवास
वा, माझ्या वडिलांची मिरासे गा देवा. अरे माझ्या पूर्वजांची ठेव तुझ्याकडे शिल्लक आहे, तुझ्या चरणाची सेवा त्यांनी केली, त्यांच्या कर्जातून अजून तू उतराई झालेला नाही या. मला मागायला सांगतो, मला काय देणार आहे तू? अरे तू अगोदरच माझ्या परिवाराचा कर्ज बाजारी आहे. माझ्या पूर्वजांचं एवढं पुण्य तुझ्याकडे शिल्लक आहे, त्याची परतफेड तुझ्याकडनं झाली नाही, मला काय मागायला लावतोय? काय अधिकार असेल तुकोबारायांचा? किती अधिकार असेल नाही का? हो, हा पण कसा आहे? हो, देणारा जगना मालक आहे तरी सुद्धा उपाधी करा ना तुकोबाराय, तू काय दिशी म्हणे. कारण देणाराही तसा आहे आणि मागणाराही तसा अधिकाराचा. आपलं आपल्याकडे जर कोण मागालो ना ना यास ना जाऊ द्या तुम्ही बहिणीसून मापला रास ना ते पावशेर ना बाबा, पावशेर ना मापला मग पीठ मागायला जर बाजून बाईने ना ताई आमच्याकडे पाहुणे आले हो, कणिक संपले, जरा पावशेर कणिक मिळेल का? मन माय ते कणिक असं बुरबुराय बुरबुराय टाकत. बरं वाचाडीन पावशेर मा कितला वाचाडीन, मुठभर वाचाडी, त्या मुठभरवर काय काय तू बंगला बांधलीशी का? हा असं बुरबुराय बुरबुराय पावशेर बरंच. अरे काय येडावी जायलेत लोके संसार मग, बाप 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 हिशोब ना बाहेर येडावी जायचेत बाबा लोके. माऊली बाबा इथला येडावी जायशेत. म्हणजे मी असं म्हणत नाही, कारण मी जे कॉनलेस ते मी कसं काय सांगतो लिहू नका असं, पण बा थोडं कुठेतरी दर सोडवी करत जावं बा असं. इतली बार काय काही काही लोके संसार मग इथला येडावी जायशेत, इथला येडावी जायशेत. एक म्हातारा सिरियस होता, डॉक्टरने सांगते ना म्हातारा तास दोन तास मग मरीन भो असं सांगेल वर म्हातारा <clears throat> मरान टाइमले पोरे म्हणे डॉक्टरने ते सांगते ना आपला पप्पाना टाइम होई जायला शिबू असं. हा हा ते पप्पाना ते लेंडर पुसवो आमाशी. मग पप्पा असं असं का बं कराय ना, मग पोरेसले समज ना अरे आपला म्हाताराने कुठेतरी काहीतरी दपाडेले ते सांग राय ना म्हणे. कोणतं पप्पा म्हणे, कोणतं म्हातारा असाच करे. आता काय आता दाखला म्हणे, ओ आता ना बितडा मग दाबेल रे खोर म्हणे बितड, अख्खं बितड पाट टाक काहीच सापडणार नाही. मोठा म्हणे तुले ते नाही आता ना सांग राय तू तो ताना पाट टाक म्हणे. आता ना बे बितड बट्ट कोरी कोरीन पाट टाक. म्हाताराला म्हणे पप्पा दोन्हीकडे ना बिता पडी ग्यात काहीच सापडणार नाही, नेमन सांग ना कोठे टेलशे.
पोरे म्हणे ऐकाय सुधरू द्यावं नाही भाऊ म्हणे. डॉक्टरले बोलाव, डॉक्टर साहेब म्हणे काय म्हातारा असं असं कराय ना, फक्त म्हाताराने सांगितलं कुठे काय ठेवले, इतलांसाठी दोन मिनिटं बोलायला पाहिजे, काही करता येईल का? डॉक्टर म्हणे भाऊ एक इंजेक्शन आहे चाळीस हजार रुपये लागतील. म्हातारा दोन मिनिटं बोलील, चाळीस लिहिल्या पण इंजेक्शन द्या म्हणे. चाळीस हजार ना इंजेक्शन देणं या पोरेले अशी असा जाऊ द्या रे, चाळीस कितला ठेवलेत नी काय ठेवलेत भाऊ. म्हाताराला इंजेक्शन देणं, म्हातारा बोलायला लागणार का हो पप्पा कुठे काय ठेवले, कुठे काय ठेवल नाही रे येडास वन ती बाजूनी बहीण बिगरी चरण मना पाहिन गायनी लय जायले ते मागे ले जात पीठ गायन गायनीन करता दोन्ही बितडा पाट टाका. चाळीस हजार ना इंजेक्शन बी वायवार कितला संसार मग येडातले. हम्म असं काहीतरी कर्तबदारी करायची की देवाच्याकडे आपली उदारी असली पाहिजे मागायची. देवा माझ्या पूर्वजांची ठेव तुझ्याकडे शिल्लक आहे. तुकोबारायांना देवाचा प्रश्न आहे, देवा तुकोबाराय तुमचा आमच्याकडे शिल्लक आहे मला माहिती आहे, मान्य आहे, पण कमीत कमी आम्हाला पुरावा एखाद्या शब्दात सांगशाल का तुमच्या पूर्वजांनी काय असं केलंय माझ्यासाठी की जे पुन्हा अजून शिल्लक आहे? तुमच्या पूर्वजांनी काय केलंय, काय केलंय ऐकायचंय का? ऐका मग अभंगाच्या दुसऱ्या.
उपवास पारणे राखिला दार बंद, उपवास पारणे राखिला दार बंद, उपवास पारणे राखिला दार बंद,
अरे माझ्या पूर्वजांनी काय काय केलंय तुझ्यासाठी ऐकायचंय का? देवा ओ म्हणा बापरे, यश नाही तू बापी कोता लिहिली ना. बोलू नका, बोलू नका. त्यासले असं वाटणं आमले जी चारू भाऊ महाराज नाही आई तुमनं मन नाही रे आप्पा, आई देवनन तुकोबारायना संवाद रे ओ काका. काही का ना, पण पोरग गोड दिसतंय राव, कितला भारी पोरग आहे. हा, आणि विशेष म्हणजे तो कीर्तन मग बोली राय ना ते जाऊ द्या, पण त्यांना गंध देखील पहिले. हा, कपाळावरचा गंध बघा नाही वाडा राहू द्यायचा. आईच आपलं प्रतीक आहे भाऊ, ओरिजिनल हिंदू बिगरटी येणार राहत नाही. ज्या लावतात नाही त्यातले समजे जायला पाहिजे. <laughs> मन म्हणणं काय, एकाही हिंदून बिगर टिळा लावायचं राहायचं नाही दादा. हो, आता म्हण्या माया बिचाऱ्या एक बी बाई बिगर टियान दिकस का, बिगर कुंकुनी दिकस का? हा, ते आपली हा आपली संस्कृती, आपला धर्म ना नेम आहेत त्या तेवढं पाळायला पाहिजे. आता तुम्ही कोणीच बोलजात नका इथला टाला म्हणा, कारण तुमले असं चांगलं मंदिर ना का तुमले असा किडा पाडशात तुम्ही बोलजात नका. ते प्रत्येक हिंदूच्या कंपाडावर थोडा का असेना गंध लावलेला असला पाहिजे, ती आपल्या हिंदू धर्माचं ते प्रतीक आहे आणि प्रत्येकानं स्वाभिमानानं लावलं पाहिजे. बाकीना सांगतस गोहत्या बंद झालीच पाहिजे, गोहत्या बंद झालीच पाहिजे. ओ गोहत्या बंद करणारा आता बंद करायची आहे ना, मग दुसऱ्या लोकांना बोलण्यापेक्षा मला असं वाटतं गाई पाडणारा कोण आहे? माऊली बाबा, गाई कोण पाडतं माया हो? गाई कोणा पाण्यात जास्त? शेतकरीच पण, बरोबर आहे ना? मग गाई शेतकरीच पण त्या कापणारा ईस काय लय जात का मग? अरे त्यांना बोलण्यापेक्षा आपल्या विकणाऱ्याला थांबवा ना. विठ्ठल विठ्ठल. पण असं आहे ना, बराच पॉइंट आहेत म्हणा पण या बाबा गुरुजी भाईदास बाबा, बराच पॉइंट आहेत म्हणा पण या बोलासारखा, पण म्हणा एकला ना एकला तोंड पड जात. आणि खरं जर बोलायला घेत मुक लागले पचत नाही, खरं जर बोलायला घेन सगळी.